नमस्कार.
शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी द्या. आज आहे 31 मे 2024.
ओके.
उद्या 1 जून आहे. त्यांना म्हणा फक्त 31 मे आज आणि उद्याचे दिवस तुम्हाला ना हळदीचे बेड पाडायचे तर पाडून घ्या, ऊसाच्या सऱ्या वाढायच्या तर ओढून घ्या.
बर.
2 दिवसात फक्त, 31 आणि 1 जून.
बर. पुढे काय काय होईल?
3 जून ते 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 तुमच्या ऊसाच्या सऱ्यामध्ये पाणी साचणार आहे.
हां. कुठं कुठं पाऊस होणार?
सगळीकडेच होणार आहे महाराष्ट्रामध्ये. 3ला सुरुवात, म्हणजे खरं तर ना 1 तारखेला रात्रीला मुंबईला सुरुवात होईल, कोकणपट्टीला 1लाच सुरुवात होईल आणि 2ला मुंबईत तुमच्या याच्यापर्यंत येईल पुणतांबा.
1ला मुंबई. बर.
हे 3 मात्र तुमच्या नगर जिल्हा खूप पाऊस पडणार यावेळेस. म्हणजे ना वडे नाले वाहतील.
नगर जिल्हा पूर्ण.
हे 3 ते 9 मध्ये तुमच्या वडे नाले दोनदा वाहतील बघा.
हो. कोणता? नगर, नाशिक, पुणे, औरंगाबाद.
नगर, नाशिक, पुणे, बीड, बीड, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, लातूर, बीड, परभणी, जालना, नांदेड, संभाजीनगर, धुळे, जळगाव, नाशिक आणि बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली,
म्हणजे हे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र सगळं कोकणासह कवर 9 तारखेपर्यंत.
सगळं सगळं सगळीकडं सगळीकडं. आणि याच्यावर पेरण्यात लागतील बघा.
चालेल ना, 9 तारखेपर्यंत झालं तर येतो तुम्हाला भेटायला.
ही सगळ्यात महत्त्वाची गुड न्यूज आहे बघा.
चालेल चालेल, लगेच तुम्हाला भेटायला येतो मी.
हॅलो, जमलं तर मी 2 तारखेला मी काय करतो तिकडे जाणार आहे लग्नाला.
हां, तुम्ही आले का? बर.
आपले हे ना कारखाना आहे ना आपला ह्याचा
कुठला?
विघ्न, त्यांचे ते
हां, विघ्नहरला. हो हो,
लग्नाचा प्रोग्राम आहे तिकडे संचालक त्यांच्या शिंदे साहेबाच्या.
चालेल ना मग. शिर्डी मार्गे जाणार आहे.
तर मग मी येतो आणि पाऊस पण घेऊन येतो सोबत.
ओके ओके, या शिर्डीला भेटू 2 तारखेला, काय अडचण नाही.
हो 2 ते शिर्डी पण खूप पाऊस पडणार आहे बरं का. शिर्डीवाल्याला सगळ्यांना सांगा, शिर्डी कोपरगाव मध्ये सांगायचं झालं तर हे पाऊस सगळ्यात महत्वाचा पाऊस.
चालेल चालेल चालेल. भरपूर पाऊस, वादळ वारा राहणार आहे का, विजा वगैरे?
वारं, पाऊस, विजा, सगळ्याच गोष्टी.
भरपूर पाऊस होणार, 2-3 इंच, 4 इंच.
हो, ईदभर ओल जाईल.
बरं बरं, चालेल चालेल, ओके.
मुद्दाम काय केलं आधी म्हणलो तुम्हाला एक कळवत, कारण की ना सगळ्यांना म्हणजे सगळे शेतकरी सतर्क राहते.
चालेल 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 चालेल, ओके. चालेल, सर्वांना SMS करतो.
चालेल. आणि ऊसावाल्याची खूप आनंदाची बातमी.
ओके, धन्यवाद. चांगली गोष्ट आहे ना, कारखान्यानं आम्हाला ऊसाची गरज आहेच ना पुढच्या वर्षी.
आणि म्हणजे कसं पहिल्याच पावसामध्ये ना ऊस लगेच तुमचे हिरवेगार होणार.
खोडवे जातील, सगळं होईल.
याच्यात कसं आहे नायट्रिक ऑक्साईड
कापूस कापूस लागवड होईल.
सगळ्यांची पेरणी लागते, कारण की दररोज वेगवेगळ्या भागात असा पाऊस पडणार आहे.
चालेल चालेल. आता कसं टेम्परेचर एवढं आहे ना, पावसाची अत्यंत गरज आहे आता.
आणि हे कसं असतं ते वारं बघा, मी म्हणलो होतो ना 1 तारखेला वारं बंद होणार आहे.
हो हो, बंद झालं, कमी झालं, आज कमी झालं, बरोबर आहे.
आज थोडं कमी झालं असेल बघा स्पीड झालं ना.
हो हो
आणि आणखीन एक सांगतो आपल्या निसर्गाचं कारण.
हो.
उद्या 1 तारीख आहे ना, उद्याच्या रात्रीला बघा आज लाल आभाळ होईल, नसतं एखाद्या आजच होईल रात्रीच्याला
हो. आज आणि उद्या रात्री
होईल लाल आभाळ. वाटल्यास फोटो काढून ठेवा, बघा 3 दिवसात पाऊस येतोय का नाही.
चालेल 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 चालेल
हे आता एकदा मुद्दाम बघाच तुम्ही.
चालेल चालेल चालेल. आले का तुम्ही ट्रिपहून आले तुम्ही?
कोणतं? हो हो, आलो आलो,
चालेल. कसं काय आला दौरा?
चांगला झाला. पुन्हा तिकडल्या शेतकऱ्याला सुद्धा माझं भेटले होते पंजाबचे, अमृतसरचे, त्यांना सुद्धा एक अंदाज दिला.
हो हो.
त्यांना काय म्हणलं, तिथं गेलतो एका
तिकडं पण ग्रुप तयार करून घेऊ व्हॉट्सअपचा एक.
म्हणलं तुमच्या पंजाबमध्ये याच्यामध्ये 6-7 तारखेला खूप पाऊस पडणार आहे. पंजाब, दिल्ली, हरियाणा, हिमाचल प्रदेश तिकडं पण खूप पडणार आहे.
चालेल
आणि यंदा म्हणलं तुम्हाला मान्सून लवकर येणार आहे म्हणलं, इतकं टेम्परेचर आहे म्हणलं.
चालेल. बरं होईल ना मग, पावसाची गरज आहेच आत्ता.
52 अंश सेल्सिअस तापमान होतं तिथलं.
हो, 52 होतं, बरोबर आहे.
आणि त्या टायमाला आम्ही तिथं वाघा बॉर्डरला होतो, उन्हात बसलो होतो 3 तास.
हो हो. ते फोटो बघितले मी तुमचे.
हो,
चालेल चालेल चालेल. देतो SMS sir.
दोन्ही काम झाले, म्हणजे अभ्यास पण करायचा होता थोडा, म्हणजे वेगवेगळे पाऊस कधी येते विचारून घेतलं सगळ्या गोष्टी तिकडल्या भागातल्या शेतकऱ्याला, कोणत्या दिवशी येते, कसा येते, पाऊस किती राहते, थंडी कशी राहते.
हो हो. बरं झालं मग. चालेल चालेल.
चालते.
ओके, धन्यवाद.